की खरी वाघनखं जलमंदिरात साताऱ्यात ठेवलेली आहेत असा त्यांचा दावा आहे, मला माहीत नाही. पण अल्बर्ट हॉलमधून लंडनमधून वाघनखं आणली तर ती एवढ्या गुप्ततेत का आणली? ती सातारच्या संग्रहालयात पोचली पण.
जे आहे सोलापुरात आलेला हा मेळावाही होतोय, काय नेमके दौऱ्याचं प्रयोजन आहे?
आज अण्णाभाऊंची पंचावन्नावी पुण्यतिथी आहे, त्यांना अभिवादन करून सोलापूरच्या दौऱ्याची सुरुवात आज आम्ही इथं करतोय. सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व विधानसभा मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांना भेटून त्यांच्याशी संवाद करणं हा या दौऱ्याचा उद्देश आहे.
साहेब, आज खरं तर कार्यकर्ता मेळावा घेत आहे, आगामी विधानसभांच्या पार्श्वभूमीवरती हा मेळावा होतोय. कशा पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये शरद पवार गट जे आहे ते उमेदवार उभे करणार आहे आणि साधारण किती जागांवरती उमेदवार असतील आपले?
संख्येचं आम्ही जोपर्यंत महाविकास आघाडीची चर्चा होत नाही तोपर्यंत संख्येबद्दल आम्ही काही बोलत नाही. पण ज्या ठिकाणी आम्ही लढवण्याची शक्यता आहे त्या त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांशी संवाद करण्याचा साठी हा दौरा आहे.
मुंबईतल्या छत्तीस पैकी पंचवीस जागा शिवसेना लढवण्याची तयारी करते असं देखील बोललं जात आहे. आपण कशा पद्धतीने बघता?
तर ज्या त्या पक्षाचं तयारी असणं स्वाभाविक आहे, त्याविषयी तिसऱ्या पक्षाने बोलणं योग्य नाही.
साहेब, खरं तर विधानसभा तोंडावर आहे. मुख्यमंत्री साहेब अजूनही म्हणतात की मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. कसं पाहता याकडे?
हां, आता परत मंत्रिमंडळ होणार नाही, शेवटची संधी आहे. त्यामुळे बरेच आमदार मागे लागले ते की आमच्या मंत्रिपदाचं स्वप्न किमान दोन महिन्यासाठी तरी पूर्ण करा. त्यामुळे हा काही असंतुष्ट आत्मे संतुष्ट करण्यासाठी शेवटचा प्रयत्न आहे, कारण परत सरकार येईल याची खात्री नाही आहे आणि त्यामुळे सरकार येणारच नसेल तर किमान आम्हाला थोडे दिवसासाठी तरी मंत्री करा असं म्हणणाऱ्यांची संख्या मोठी आहे.
तर वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या सरकारकडनं जाहीर केल्या जात आहेत. लाडकी बहीण योजना झाली, आता काल पंढरपुरात पण बोलताना लाडका भाऊ योजना देखील आम्ही आणू अशा पद्धतीचं बोललं जात आहे. कशा पद्धतीने बघता विधानसभाच्या पार्श्वभूमीवर अशा योजना देखील?
नाही, सगळेच कशा पद्धतीनं सरकार चालवायचं याच्या परिसीमा सोडलेल्या आहेत आणि बेदरलेले घाबरलेलं सरकार म्हणून या सरकारचं वर्णन करता येईल. आपला पराभव होणार आहे आणि म्हणून पाहिजे ते करायचं येन केन मार्गाने, हा शेवटचा त्यांचा प्रयत्न आहे.
साहेब,
आणखीन काही योजना येतील पुढच्या आठ दहा दिवसात.
साहेब, लंडनवरून शिवरायांची वाघनखं जे आहेत ती साताऱ्यात दाखल झालेली आहेत. उद्या त्याचा जंगी कार्यक्रम होणार आहे, त्याच्या शस्त्रास्त्र प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असणार आहेत. काय वाटतंय अशा पद्धतीच्या कार्यक्रमांकडे पाहून?
नाही, इंद्रजीत सावंत म्हणून एक इतिहास संशोधक आहेत, त्यांचं तर मत याबद्दल वेगळंच आहे की खरी वाघनखं जलमंदिरात साताऱ्यात ठेवलेली आहेत असा त्यांचा दावा आहे, मला माहीत नाही. पण अल्बर्ट हॉलमधून लंडनमधून वाघनखं आणली तर ती एवढ्या गुप्ततेत का आणली? ती सातारच्या संग्रहालयात पोचली पण ती मागच्या दाराने. म्हणजे वाघनखांचं स्वागत मुंबईपासून साताऱ्यापर्यंत करायला पाहिजे होतं, पण तसं काही दिसत नाही. आणि आता त्या संग्रहालयाचं तिथं जाऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्याचं उद्घाटन किंवा त्याचं अनावरण किंवा त्याचे सगळ्यांना खुले करणार आहेत, त्याला तिकीट लावलेलं आहे सरकारने. म्हणजे वाघनखं आणण्याचा जो प्रकार आहे तोही भाड्याने आणलेले आहेत वाघनखं. म्हणजे वाघनखं मिळवली नाहीत तर वाघनखं तात्पुरती आणलेली आहेत आणि वाघनखं इथं शेवटी सर्वांनाच त्याच्याबद्दल आदर आहे, पण वाघनखं आणण्याचा जो प्रकार आहे तो वाजत गाजत व्हायला पाहिजे होता आणि समोरच्या दारानं संग्रहालयाच्या व्हायला पाहिजे होता. तो संग्रहालयाच्या मागच्या दाराने गुपचूप नेऊन ठेवण्यात आला. कालच मी सातारला होतो, मला सातारचे सर्व पत्रकार सांगत होते.
साहेब, विशाळगडाचा जो प्रश्न.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.